कोण आहे? त्रिशा आहे. त्रिशा काय करते?
बसले.
बसले का झोपले?
झोपले.
आगाऊपणा कोण करत? चुप. आगाव.
अगं.
कोण आहे?
तुझे.
तूच आहे.
हे हे काय?
ही त्रिशा आहे.
आजोबा.
नाका.
काय केले? गेले की. मी काय करेल? काय?
मार देईन.
माकातील.
तू खाशील.
ला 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 ला.
तुला मारेन.
ला ला.
तुला.
आ.
तुला मारेन.
ऐ.
तू आगाव. बघायचं काय म्हणते त्रिशा. हाय कर.
हाय.
मी त्रिशा. श्री स्वामी समर्थ. काय करताय म्हणा तुम्ही? काय करताय म्हणा?
तू काय करते?
जेवण केलं का?
देवा.
या इकडं म्हणा.
नाही.
माझ्यासोबत खेळायला.
शपथ खाली.
त्रिशा दिनेश बाबर. तालुका,
सगळा.
जिल्हा,
जिल्हा सोलापूर.
खंड,
ही अशी.
हं?
अशी मला ते.
खंड,
नाशी.
राज्य,
अशी अशी.
राज्य,
अशी अशी.
खंड आशिया, राज्य,
अशी.
महाराष्ट्र.
अशी.
Thank you.
अशी. संस्कारमध्ये.
कुणी काढला शर्ट तुझा?
माझं काढला.
तू लय आगाव आहे. श्री.
आला. बा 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 बा.
दात काय पडलं?
आ.
ग
ब्रश कसा करतो? नोज कुठं आहे तुझं?
ट
कुठं?
टी
Eyes, teeth, tongue, cheek, cheek,
ग
cheek कुठं आहे? चिक, फिंगर, स्टमक. तू कोणाची?
शुभ
तू कोणाची?
अशी अशी अशी
आशिया तालुका
अशी तालुका माझं शेत कळलं.
निकाललं.
मला कळलं.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
कळलं.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
केला.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. काय करू?
माझी बघ घातली.